नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार त्याच्यामध्ये दिला जातो आणि आठवड्यातून 4 दिवस वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज येत असतात. या व्हिडिओंचा जो मुख्य विषय असतो तो मानसिक आरोग्याशी, मनाशी संबंधित असतो. आपल्या मनात येणारे वेगवेगळे प्रश्न, रोजच्या आयुष्यामध्ये होणाऱ्या घडामोडी आणि त्या निर्माण होणारा छोटा छोटा ताणतणाव, त्याच्यातून कसं बाहेर पडायचं, ते अगदी आयुष्यातल्या मोठ्या मोठ्या चॅलेंजेसना कसं तोंड द्यायचं, या सगळ्या पर्यंतच्या ज्या गोष्टी आहेत हे सगळे विषय आपण वेगवेगळ्या व्हिडिओजमधनं कव्हर करण्याचा इथे प्रयत्न करत असतो. आजचा जो आपला विषय आहे तो आहे इमोशनल डिपेंडन्सी, ज्याला मराठीमध्ये आपण भावनिक परावलंबित्व असं म्हणू शकतो. म्हणजे समोरच्या माणसावरती भावनिकदृष्ट्या इमोशनली अवलंबून राहणं. आता समोरच्या माणसावरती किंवा आपण ज्याच्यासोबत राहतो आहोत त्याच्यावरती अवलंबून राहणं हे नैसर्गिक आहे किंवा ती आपोआप घडणारी प्रक्रिया आहे. पण ती जर कुठेतरी हेल्दीकडून अनहेल्दीकडे जात असेल तर आपल्याला तिथे बघण्याची गरज असते आणि जर ती आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स निर्माण करायला लागलेली असेल तर आपल्याला त्या परावलंबित्वापासून किंवा त्या डिपेंडन्सीमधून बाहेर येणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर दोन्ही गोष्टी ज्या संकल्पना आहेत त्या आपण इथे व्यवस्थित बघणार आहोत आणि मग आपण करायचं आहे काय त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी हा आपला महत्त्वाचा विषय असणार आहे. तर आपण दोन पार्ट्समध्ये हा व्हिडिओज डिवाइड करूयात. पहिला जो आजचा जो पार्ट आहे इमोशनल डिपेंडन्सीचा, ह्याच्यामध्ये हेल्दी इमोशनल डिपेंडन्सी आणि अनहेल्दी इमोशनल डिपेंडन्सी म्हणजे काय, जी अशी डिपेंडन्सी की जी आपल्यासाठी चांगली नाही आहे किंवा जी आपल्याला नुकसानदायी आहे ती अनहेल्दी डिपेंडन्सी, आणि हेल्दी म्हणजे जी नॉर्मल आहे, जी तुमच्या माझ्यामध्ये सगळ्यांमध्ये असणं अगदी साहजिक आहे किंवा त्याच्यातून त्रास होत नाही कोणालाच, ती झाली हेल्दी डिपेंडन्सी. तर ते आधी आपण आज बघूयात आणि पुढच्या भागामध्ये आपण अनहेल्दी डिपेंडन्सीमधून बाहेर कसं पडायचं या गोष्टीचा विचार करूयात. तर आता आपण बघतो आहोत की इमोशनल डिपेंडन्सी म्हणजे दुसऱ्यावरती अवलंबून राहणं. आपण प्रत्येकजण एकमेकांवरती अवलंबून असतो आपल्या प्रॅक्टिकल गरजांसाठी, आपल्या इमोशनल गरजांसाठी. म्हणजे काय होतं बऱ्याचदा की समोरचा माणूस तुम्हाला तुमच्या आनंदासाठी जबाबदार वाटायला लागतो. जर समोरचा माणूस तुमच्यासोबत आहे तर तुम्ही खुश आहात, तर तुम्ही आनंदी आहात, तो तुम्हाला सपोर्ट करतोय, प्रत्येक वेळेला अडीअडचणीला तुमच्या धावून येतोय किंवा तुम्हाला मॉरल सपोर्ट करतोय, मानसिक आधार देतो आहे किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीतून, दुःखातून किंवा अडचणीतून बाहेर पडण्यासाठी, मन शांत होण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होत आहे. असं असताना तुम्हाला त्याची इतकी सवय होऊन जाते की तो माणूस जर आपल्या आयुष्यात नाही किंवा काही कारणास्तव तो दूर आहे तर तुम्हाला असं वाटायला लागतं की आयुष्यात आपल्या काही अर्थ राहिलेला नाही किंवा आता तो नाही आहे तर मी कुठल्याच अडीअडचणींना सामोरं जाऊ शकत नाही किंवा मला माझ्या एकट्याच्याने काही होणार नाही आणि आता सगळं सगळं लाईफच खूप अवघड झालेलं आहे, आयुष्य खूप अवघड झालेलं आहे आणि खूप मोठं संकट आलेलं आहे, अशा पद्धतीचे विचार तुमचे धावायला लागतात. कारण तुम्हाला इमोशनल डिपेंडन्सी जी तुमची आहे ती तुमची अनहेल्दी झालेली असते, जे आपण मगाशी म्हटलं तसं. आता हेल्दी डिपेंडन्सी म्हणजे काय, जी सगळ्यांमध्ये असते किंवा असली तरी त्याच्यामुळे काही नुकसान होत नाही, अशी डिपेंडन्सी म्हणजे काय असते की ज्याच्यामध्ये आपल्याला कळतं की आपल्या काही गरजा आहेत ज्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला दुसऱ्याची मदत हवी आहे, ती मदत आपण मागतो, ती मदत मागितल्यानंतर आपण स्वतःही स्वतःसाठी प्रयत्न करतो आणि आपण स्वतःला आधार देतो आणि स्वतःला सपोर्ट करतो. तर ह्याच्यामध्ये काय होतं की आपण कुठलंही अशी परावलंबित्व नसतं की ज्याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं की अरे समोरचा माणूस नाही आहे तर माझं अडून बसणार आहे किंवा त्याच्या वाचून माझं आयुष्य खूप अपूर्ण आहे किंवा तो नाही आहे तर मला सपोर्टला कोणीच नाही आहे तर मला आता काही पुढे जाताच येणार नाही किंवा मी माझ्या दुःखामध्ये माझ्या प्रॉब्लेममध्ये जास्तच अडकून पडणार आहे. अशा भावना, नकारात्मक भावना जेव्हा निर्माण होतात तेव्हा ती जी डिपेंडन्सी असते ना ती अनहेल्दी असते. हेल्दी डिपेंडन्सीमध्ये हे असे कुठलेच विचार येत नाहीत. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त माहिती असतं की आपल्याला हवं तेव्हा आपल्याला मदत घ्यायची आहे आणि ती मदत घेताना सुद्धा मनामध्ये असा विचार असतो की समोरच्या माणसाला त्याला त्याच्याही गरजा आहेत, त्याला त्याची कामं आहेत, त्याच्यामुळे त्याची कामं त्याच्या गरजा पूर्ण करून तो आपल्याला मदत करणार आहे. त्याने त्याच्या गरजा डावलून किंवा स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष करून मला मदत करावं किंवा सगळी कामं बाजूला सोडून फक्त माझ्या प्रॉब्लेम्स सोडवण्याकडे त्याचं लक्ष असावं अशी कुठलीही अपेक्षा नसते. हेल्दी डिपेंडन्सीमध्ये आपण मदत मागतो, स्वतःच स्वतःला मदत करतो. त्याच्यानंतर आपण समोरच्या माणसाकडून अवास्तव अपेक्षा ठेवत नाही किंवा त्याच्यावरती एवढं अवलंबून राहत नाही की आपण स्वतःला विसरून जाऊन किंवा स्वतः स्वतःला सपोर्ट करणार नाही, अशी कुठलीही भावना नसते. अगदी प्लेन क्लिअर कट असतं की मला जेव्हा मदत हवी आहे तेव्हा मी ती घेणार आणि समोरच्या माणसालाही त्याला त्याच्या गरजा आहेत, त्याला त्याचा वेळ मला द्यायचा आहे. त्यामुळे इथे कुठेही आपण समोरच्या माणसाला कंट्रोल करायला जात नाही. ही नॉर्मल आणि हेल्दी डिपेंडन्सी आहे. याच्यामध्ये आपण आपल्याही गरजा बघतो, समोरच्या माणसाच्याही गरजांचा विचार करतो, त्याला त्याच्या कामासाठी द्यावा लागणाऱ्या वेळेचाही विचार करतो, त्याच्या काही प्रायोरिटीज असू शकतील याचाही विचार केला जातो. त्याच्यामुळे कुठेही त्याच्यावरती अतिरिक्त हक्क गाजवणं, त्याला कंट्रोल करणं हे होत नाही. आता जे अनहेल्दी डिपेंडन्सी आपण म्हणतो, इमोशनल डिपेंडन्सी, त्याच्यामध्ये जसं आपण मगाशी म्हटलं की प्रत्येक वेळेला कुठल्याही गरजांसाठी धाव घेणं समोरच्या माणसाकडे की आता तू मला मदत कर किंवा माझं काही खरं नाही, मी याच्यातून बाहेर पडू शकत नाही, मी स्वतःला सांभाळू शकत नाही, किंवा खूप कोसळून जाणं, एखाद्या दुःखामध्ये खूप कोसळून जाणं आणि त्याच्यातून स्वतः काहीही प्रयत्न न करता केवळ समोरचा माणूस असेल, मला तो त्याचा खांदा मला रडण्यासाठी हवा आहे किंवा माझं ऐकून घेण्यासाठी मला तो माणूस किंवा ती व्यक्ती हवी आहे आणि ती व्यक्ती नसेल तर मग मला स्वतःला काही बाहेर पडता येणार नाही आणि मला स्वतःला या अडचणीतून बाहेर काढता येणार नाही, अशी भावना असते. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की समोरच्या माणसाला त्याच्या काही गरजा असू शकतात, त्याला त्याची काही कामं असू शकतात, या गोष्टींचा विसर पडतो किंवा असं वाटतं की नाही, त्याने त्याच्या गरजा बाजूला ठेवून मला मदत केली पाहिजे किंवा मला प्रायोरिटी दिली पाहिजे, मला माझ्या संकटातून, मला माझ्या प्रॉब्लेममधून आधी त्याने बाहेर काढलं पाहिजे. सगळं जग बाजूला गेलं एका बाजूला आणि माझे प्रॉब्लेम एका बाजूला, अशा पद्धतीने त्याने मला मदत केली पाहिजे, अशी अवास्तव अपेक्षा समोरच्या माणसाकडून केली जाते. मग अशा वेळेला काय होतं की ह्या व्यक्ती ज्या आहेत ह्या व्यक्तींचा मानसिक त्रास कुठे वाढायला लागतो, जेव्हा समोरची व्यक्ती उपलब्ध नाही आहे तुमच्यासाठी किंवा काही कारणास्तव ती लांब आहे, मग तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यावरती काम करता येत नाही, तुम्हाला स्वतःवरती काम करता येत नाही, तुम्ही खूप डिप्रेस्ड मूडमध्ये जाता, तुम्हाला असं वाटतं की तुम्ही खूप एकटे आहात, तुम्हाला आता तुमच्या आयुष्यात सपोर्ट नाही आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, तुम्ही स्वतःला सांभाळू शकत नाही, कारण तुमचं ऐकून घेणारं कोणी नाही आहे. आणि मग एकटेपणाची भावना जास्त वाढायला लागते, डिप्रेस्ड मूड येतो, नैराश्याची भावना खूप जास्त वाढायला लागते, अँझायटी जी आहे, चिंता वाढते. का वाढते चिंता? कारण असं वाटतं की अरे मी कुठेतरी अपुरा आहे, अपुरी आहे, मला सांभाळण्यासाठी कोणीच नाही आहे, मग आता माझं कसं होणार, माझ्या आयुष्यात कोणीच नाही आहे, तर मग मी एकटं कसं जगणार. आणि मग खूप टोकाचे विचार भविष्याचे यायला लागतात, ज्याच्यामुळे चिंता, काळजी या गोष्टी वाटायला लागतात. असुरक्षिततेची भावना वाटते की मी सुरक्षित नाही आहे, कारण माझ्याजवळ कोणीतरी मला सांभाळणारं नाही आहे, मला सपोर्ट करणारं कोणी नाही आहे, म्हणून मग ती इन्सिक्युरिटी जी आहे, ती असुरक्षिततेची भावना आहे, ती खूप वाढायला लागते. आणि मग दुसऱ्याला कंट्रोल करण्याची भावना त्याच्यातून येते. मग समोरच्या माणसावरती हक्क गाजवला जातो, त्याला सांगितलं जातं की तुला माझ्यासाठी वेळ नाही आहे किंवा तुझं माझ्यावरती प्रेमच नाही आहे किंवा तुला माझ्या प्रॉब्लेमसाठी वेळच नाही आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी तुला वेळ आहे, असं म्हणून त्याला, किंवा खरंच तुला माझ्याबरोबर वेळ घालवायचा आहे का, खरंच तुझं माझ्यावरती प्रेम आहे का, असे सतत प्रश्न विचारून एक रिॲश्युरन्स म्हणजे एक खात्री करून घेण्याचा प्रयत्न केला जातो की समोरच्या माणसाला माझ्यासाठी, मी समोरच्या माणसाची प्रायोरिटी आहे का हे तपासून बघण्यासाठी असे प्रश्न पुन्हा पुन्हा केले जातात. याचं कारण असं असतं की जसं आत्ता आपण बोललो की मनामध्ये चिंता आहे, असुरक्षिततेची भावना आहे, स्वतःबद्दल कमतरतेची भावना आहे, स्वतःबद्दल कुठेतरी ती आपण स्वतःला सांभाळू शकतो ही जी खात्री आहे ती खात्रीच नाही आहे. आणि म्हणून मग अशा पद्धतीचे त्या नात्यावरती कंट्रोल आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि समोरच्या माणसावरती असणारी ही जी अतिरिक्त इमोशनल डिपेंडन्सी आहे की अतिरिक्त अवलंबून असणं, आपल्या गरजा काय आहेत हे न बघता प्रत्येक वेळेला उठसूट छोट्या छोट्या तक्रारींसाठी, छोट्या छोट्या प्रॉब्लेम्ससाठी समोरच्या माणसाला सतत मदत मागत राहणं किंवा त्याचा आधार, मानसिक आधार शोधत राहणं आणि तो पाहिजे ऐकण्यासाठी, माझे सगळे प्रॉब्लेम ऐकण्यासाठी तो पाहिजे, मला सपोर्ट देण्यासाठी तो पाहिजे, अशा भावनेने पुन्हा पुन्हा त्याची मदत घेतली जाते. स्वतः स्वतःच्या भावनांना ओळखलं जात नाही किंवा त्याच्यावरती काम केलं जात नाही की आपली डिपेंडन्सी वाढते आहे हे समजत नाही. ते समजून घेण्यासाठी, ते त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी काय केलं पाहिजे याचाही काही विचार नसतो. तेव्हा ही अनहेल्दी इमोशनल डिपेंडन्सी असते.
तर आपण आज बघितलं की हेल्दी आणि अनहेल्दी डिपेंडन्सीचे प्रकार, इमोशनल डिपेंडन्सी आणि त्याचे परिणाम काय काय होतात आपल्या आयुष्यावरती किंवा आपल्या विचारांमध्ये त्याचे कसे परिणाम होतात आणि त्याच्यामुळे मग आपलं रुटीनसुद्धा बिघडायला लागतं. स्वतःवरती परिणाम होतो, नात्यावर परिणाम होतो, आपल्या कामावर परिणाम होतो, आपला जो दिवसभरातला एक आनंद आहे किंवा कार्यक्षमता आहे या सगळ्यावर परिणाम व्हायला लागतो. तर आता ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी जे करायचं आहे ते आपण या भागात नाही बघत आहोत, आपण पुढच्या भागात बघूयात. पार्ट 2मध्ये इमोशनल डिपेंडन्सीच्या आपण याच्यातून बाहेर पडण्यासाठी काय करायचं ते त्याच्यात बघूयात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचावी यासाठी शेअर करत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.